अवधूत चिंतन श्री gurudevdutta, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी माऊली म्हणतात, बाळा हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, माझ्यावर विश्वास ठेव. या जगात शहाणपण हे खरे अमृत आहे. आपण दुसऱ्यांना जे सुख किंवा दुःख देतो ते सुख दुःख आपल्याकडे बुमरँग होऊन न चुकता परत येते. हा निसर्गाचा अटळ नियम आहे. नीट लक्षात घेऊन जीवन जगण्यात खरे शहाणपण आहे हे लक्षात ठेवा. शुभ चिंतावे, शुभ इच्छावे, वचनी शुभ बोलावे, शुभ कर्मांच्या सामर्थ्याने करावे जीवनाचे सोने. मानव एक आहे, सर्वांचा खरा देव एक आहे, सर्वांचा खरा धर्म एक आहे, सर्वांची मानवी संस्कृती एक आहे, पण प्रत्येक माणसाची नियत मात्र वेगळी आहे. माणसातील माणुसकी जागृत करणे हाच आहे खरा धर्म, तेच खरे आहे शिक्षण आणि तोच आहे मानवाच्या सर्व समस्यांवरील प्रभावी उपाय. जग हे मिथ्या नसून ते सत्य, नित्य आणि नित्य नूतन आहे. देवासकट सर्व काही मिळवून देण्याचे सामर्थ्य प्रयत्नात आहे. म्हणून प्रयत्न हे रत्न देवापेक्षाही श्रेष्ठ आहे. ज्या घरात महिलांचा छळ होतो त्या घरात दैन्य व दुःख कायम वास करते. कौशल्याच्या पोटी दशरथी राम जन्माला आला. त्याचप्रमाणे कौशल्याने जो कार्य करतो त्याच्या जीवनात सर्व सुखांचा आराम असा राम प्रकट होतो. शंकराने विष पचविले म्हणून त्याला महादेव असे म्हणतात. त्याचप्रमाणे जो अपयश पचवून यशाकडे झेप घेतो त्याला महापुरुष असे म्हणतात. मित्रांनो, भगवंतावरती विश्वास ठेवा. विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जगात हजारो माणसे जन्माला येतात व काही काळ जगून हे जग सोडून निघून जातात. अशा रीतीने जन्ममरणाचे चक्र निरंतरपणे अनंत काळापासून चालू आहे व अनंत काळपर्यंत चालू राहणार आहे. किती पशुपक्षी जन्माला आले आणि किती मेले याची नोंद, गणती किंवा शिरगणती कोणीही ठेवत नाही. त्याचप्रमाणे किती माणसे जन्माला आली व किती माणसे हे जग सोडून गेली याचा सुद्धा जग विशेष विचार करत नाही. जनपळभर म्हणतील हाय हाय इतकेच म्हणून जणू काहीच घडले नाही अशा थाटात आपल्याला दैनंदिन कामाला लागतील. जगात जगतात सर्वच, पण जगतात कसे यालाच जीवनात खऱ्या अर्थाने महत्त्व आहे. या दृष्टीने यशस्वी जीवन जे जगतात तेच खऱ्या अर्थाने जगतात असे म्हणता येईल.
पण येथे असा प्रश्न निर्माण होतो की यशस्वी जीवन कशाला म्हणायचे? कांता, सत्ता, कनक, संपत्ती किंवा कीर्ती या सर्वांची जरी प्राप्ती करून घेतली ना तरी सुद्धा त्याला यशस्वी जीवन असे म्हणता येणार नाही मित्रांनो. म्हणून स्वतः सुखी होऊन इतरांनाही सुखी करण्याचे ज्यांना अविरत प्रयत्न ज्यांनी केले तेच खऱ्या अर्थाने जगले व त्यांचेच जीवन यशस्वी जीवन असे म्हणता येईल मित्रांनो. माणूस जन्माला येतो आणि सामान्यपणे आयुष्यभर राम नाम घेत किंवा राम नाम घेण्याची जास्तीत जास्त टाळाटाळ करीत व इतरांची कुटाळकी करीत अकस्मात एक दिवस तो राम म्हणतो व जगाला कायमचा रामराम ठोकतो. जन्म व मरण यांच्यामध्ये जे असतं ते जीवन असतं आणि तेच आपल्याला आनंदाने भरभरून क्षण क्षण जगायचं असतं. हे जीवन जगत असताना माणसाला एकच आस असते व ती म्हणजे जीवनात दुःख क्षणभर सुद्धा नसावे व ते अखंड आनंदाने फुलत असावे. त्याला असे मनातून वाटते की आयुष्यात दुःखाचे क्षण नसावेत व जीवनात येणारा प्रत्येक क्षण हा सण रूपाने समोर यावा. परंतु प्रत्यक्षात मात्र त्याला जो अनुभव येतो तो नेमका याच्या उलट. सुखाची आस बाळगणाऱ्या व दुःख टाळण्याचा अट्टहास करणाऱ्याला या मानवाला सुख दुःखाच्या प्रमाणांचा जो अनुभव येतो तो हा की सुखाचे हसू आहे कणभर तर दुःखाचे आसू आहेत मनभर. याचे प्रमुख कारण एकच व ते म्हणजे जीवन. जीवन जगणे एक उत्कृष्ट कला आहे याची जाणीव खूप लोकांना माहीतच नसते. एकंदरच संगीतात सारेगम पधनिसा असे सात स्वर आहेत. हे सात स्वर जो सुरेखपणे व कौशल्याने हाताळतो तो सुरेल व मधुर असे संगीत साकार करतो. याच्या उलट हे सात स्वर व्यवस्थितपणे व हुशारीने कसे हाताळायचे याचे ज्यांना ज्ञान नसते ते बेसूर संगीताला आमंत्रण देतात. अगदी त्याचप्रमाणे जीवनात कुटुंब, शरीर, जग, इंद्रिय, बहिर्मन, अंतर्मन आणि परमात्मा असे सात सूर किंवा सात घटक आहेत मित्रांनो. हे सातही सूर किंवा घटक आपापल्या परी महत्वाचे असून त्या प्रत्येक सुराला जीवनात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जीवन संगीतातील जग हा पहिला व महत्त्वाचा सूर आहे. जग हा आपला परिघ असून आपण त्या जगाचे केंद्र आहोत मित्रांनो. आपले जगावर व जगाचे आपल्यावर सतत परिणाम होत असतात.
जगाकडे व जीवनाकडे पाहण्याचा आपला जो दृष्टिकोन असतो त्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून वरील परिणाम परस्परांवर होत असतात. दुर्दैवाने भारतीय लोकांकडे जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अत्यंत निगेटिव्ह असा आहे. जग असार आहे, भ्रम आहे, नाशिवंत आहे, मिथ्या आहे असा दृष्टिकोन स्वीकारल्याने जीवन संगीतातील हा पहिलाच स्वर अत्यंत बेसूर होऊन लोकांना जीवन भयान, भकास व दुःखमय भासू लागते. जग हे नाशिवंत व असार भ्रम आहे असे सगळ्यांना वाटायला लागते, पण असे नाही. असा खिळा भारतीय डोक्यांच्या डोक्यात फार पुरातन काळापासून बसलेला आहे व त्यामुळे भारतीय जीवनच खिळखिळे होऊन बसले आहे. यामुळे प्रयत्नवादाकडे पूर्ण पाठ फिरली व दैववाद बोकाळला. निराशा हाच जर जनक झाला तर अशा निराशजनक दृष्टिकोनाच्या पोटी निरस जीवन जन्माला न आले तरच नवल. साधू संन्यासी, बैरागी, फकीर यांच्याकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन विपर्यास करत आहे. याचे कारण तेच असून सर्व संग परित्याग करणे एक फार अलौकिक गोष्ट अशी लोकांची प्रामाणिक धारणा आहे. मित्रांनो, मी आणि माझेपण विसरले जयांचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. मीपणाचा म्हणजेच मी अमुक या कल्पनेचा पूर्ण त्याग करणे यालाच खऱ्या अर्थाने सर्व संग परित्याग असे म्हणतात. मित्रांनो, भगवंतावरती विश्वास ठेवा. ह्या संसारामध्ये, ह्या जगाच्या मोहामध्ये अडकून पडू नका. भगवंतावरती विश्वास असेल तर आपल्याला भगवंत किंचित सुद्धा दुःखात सोडणार नाही. प्रत्येक सुखात, प्रत्येक दुःखात तो आपल्याला साथ देणार आहे, आपल्या पाठीशी राहणार आहे. विश्वास असेल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.